प्राचार्य रावसाहेब पतंगे यांच्या 18व्या स्मृतिदिनानिमित्त वसमतनगर इथं आयोजित करण्यात आलेल्या काव्य मैफिलीनं काव्यरसिकांची मनं जिंकली. प्राचार्य रावसाहेब पतंगे स्मृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून पतंगे सरांचे माजी विद्यार्थी दरवर्षी या काव्य मैफिलीचं आयोजन करत असतात. मागील 16 वर्षापासून सातत्यानं सुरू असलेला हा उपक्रम वसमत शहराच्या सांस्कृतिक जीवनाचा एक महत्त्वपूर्ण भाग बनलाय. या काव्य मैफिलीचे उद्घाटक म्हणून नांदेड एज्युकेशन सोसायटी नांदेडचे उपाध्यक्ष प्रवीण पाटील, तर या मैफिलीचे अध्यक्ष दगडू लोमटे अंबेजोगाई हे उपस्थित होते. यावर्षी या काव्य मैफिलीमध्ये आबेद शेख, सवना महागाव, संजय कावरे अकोला, आत्माराम जाधव, राणी सावरगाव, जयंत चावरे यवतमाळ, संध्या फुलपगार छत्रपती संभाजीनगर हे कवी सहभागी झाले होते. ही काव्य मैफल यशस्वी करण्यासाठी प्राचार्य रावसाहेब पतंगे स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश इंगळे तसंच प्रतिष्ठानचे यल्लाप्पा मिटकर, गजानन पाठक, प्रवीण शेळके, सीताराम मॅनेवार, जितेश लोळगे, राजा कदम, पांडुरंग बोराडे, प्रेमानंद शिंदे, शिवकुमार पांचाळ तसंच गंगामाई शिक्षण प्रसारक मंडळ वसमत यांनी पुढाकार घेतला.
बर्फ गोळा मला खूप पोळायचा, माय जेव्हा जुनी.
संसार हा शाने उघडा पडेल सारा, संसार हा शाने.
आजचं हे 16वं वरीस आणि 16वं वरीस म्हणल्यावर आपल्याला बरेच गाणे जुने आठवतात. तर आजचं हे काव्य मैफिल प्राचार्य रावसाहेब पतंगे एक वेगळं रसायन होतं. आजच्या काळामध्ये आपण देशामध्ये आणि राज्यामध्ये जाती जातीमध्ये जी तेढ पाहतो होतो आहे आणि अनुभवतोय, त्याच्या एकदम विरुद्ध दिशेला पोहणारा व्यक्तिमत्व म्हणजे प्राचार्य रावसाहेब पतंगे यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. हजारो विद्यार्थी घडवत असताना त्यांनी कधीही गरीब श्रीमंत जात पात असा धर्म पाळला नाही. आपल्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. सर्वांचाच नामोल्लेख करणं त्या ठिकाणी कठीण आहे, पण एक प्रसंग सांगतो की किती सहृदयी व्यक्तिमत्व होतं प्राचार्य पतंगे सर. नुकतेच आपले अभिनेते विजय कदम सर यांचं निधन झालं. आपल्या हुतात्मा बहिर्जी स्मारक महाविद्यालयामध्ये अभिनेते विजय कदम यांचं पारितोषिक वितरणासाठी ते आलेले असताना त्यांचं मानधन ठरलेलं पतंगे सरनं मानधन दिलं, पाकिट दिलं. कलावंतांना पाकिट द्यावं लागतं.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, हिंगोली, NTV news Marathi.